C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकारी यांनी नांदणी मठात जाऊन महाराजांची भेट घेऊन महाराज व वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची फोनवरून संवाद साधून हत्तीस आणण्यासाठी आपण वकील आहात, आपणच यामध्ये प्रामुख्याने लक्ष केंद्रित करून माधुरी हत्ती स्वगृही परत आणण्यासाठी सहकार्य करावं अशा भावना महाराजांनी व्यक्त केल्या. त्याला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टात कायद्याच्या चौकटीत राहून महादेवी माधुरीला नांदणी मठात आणण्यासाठी लढण्याची ग्वाही दिली. या संवाद करण्याकामी प्रमोद कदम, जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, जिल्हाध्यक्ष संदीप कांबळे, तालुकाध्यक्ष शिरोळ, तालुका वंचित बहुजन आघाडी व जिल्हा व तालुका पदाधिकारी उपस्थित राहून पाठिंबा दिला.
हॅलो, बोला.
प्रकाश आंबेडकर बोलतोय महाराज.
हा, बोला की.
हो, तुमचं प्रकरण आमच्या लक्षात आहे.
हा. हम्म.
अं, वंतारामध्ये असताना आपल्या इथल्या हत्तींना घेऊन गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर ते काही कोणाची ऑर्डर गेलेले आहे ते?
ते सगळे सुप्रीमच्या सुप्रीम कोर्टाचा निकाल, हायकोर्टाचा निकाल, एच पी सीचा, ऍक्च्युली एच पी सीचा ठराव आणि त्या ठरावांना सुप्रीमनं, हायकोर्टाने आणि सुप्रीमनं मान्यता दिलेली आहे.
हायकोर्टाने सुप्रीमने मान्यता दिलेली आहे.
हा.
म्हणजे आता लढायचं असेल तर सुप्रीम कोर्टातच लढावं लागेल आपल्याला.
त्यातलं मला एवढं काय फारसं माहिती नाही आहे, वकिलांच्या सोबत वकिलांनाच कळेल, मला एवढं काय माहिती नाही आहे. आपणच वकील आहात, आपल्याला जास्त माहिती असणार.
हो, त्याच्यावर कोर्टाकडूनच ती ऑर्डर घ्यावी लागेल.
हा, तेच की आपल्याला सर्व काही माहिती असणार, त्यामुळे आपण आपण प्रयत्न करा.
आम्ही प्रयत्न करतो.
हो हो हो.
हं? नमस्कार.
हा हा. असं.